सकल मराठा समाज मंगळवेढा शहर व ग्रामीण येथील सकल मराठा समाज आरक्षणासाठी मुंबई येथे 29 ऑगस्ट चलो मुंबई आता आरपारची लढाई, अंतिम लढाई. मंगळवेढा तालुक्याचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी सकल मराठा समाज मुंबईकडे जाणाऱ्या 400 वाहनांना इंधन देऊन सकल मराठा समाजाला सहकार्य केले. सकल मराठा समाज मंगळवेढा शहरातील सकल मराठा समाज आरक्षणासाठी माजी सभापती सोमनाथ औताडे, मराठा समाज सामाजिक कार्यकर्ता ज्ञानेश्वर पाटील, परमेश्वर पाटील, सतीश दत्तू, शिवाजी सावजी, माऊली कस गावडे तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आणि सावंत यांनी पाणी बॉटल, टॉवेल व टोपी देऊन तसेच सकल मराठा समाज शहर व तालुकाच्या वतीने फरसाण, चिवडा, लाडू, बिस्किट पुढे देण्यात आले व मेडिकल दीपक घुले यांनी देऊन सहकार्य केले. तसेच सकल मराठ्यांच्या चलो मुंबई दिशेने घोषणा देऊन मुंबईकडे निघाले.
मी मराठा सेवक ज्ञानेश्वर कोंडोळे. आज सकाळपासून तुम्ही पाहताय, मंगळवेढा शहर व तालुक्यातून हजारोच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईकडे कूच करत आहेत. या ठिकाणी असंख्य मराठा कार्यकर्ते असेल, मराठा इतर कार्यकर्ते असतील, समाजसेवक असतील, या लोकांनी भरभरून समाजाला दान करण्यासाठी पाण्याच्या बाटल्या असतील, नाश्त्याची व्यवस्था असेल, लाडू चिवड्याची पाकिटं असतील, तसंच गाड्यांना पेट्रोल डिझेल असेल. आपले विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी गाड्यांना डिझेल दिलेलं आहे. या ठिकाणी बाहेर नोंदणीचं काम चालू आहे. अधिकृत इथं नोंद झालेल्या एक 200-250 गाड्या असतील. तसंच आपल्याला अनिल सावंत यांनी पाण्याच्या बाटल्या, टोप्या, गमछे अशा प्रकारचं साहित्य देऊन मराठा बांधवांना अनमोल सहकार्य केलंय. हे सहकार्य मराठा समाज कधीही विसरणार नाही व त्यांच्या ऋणातून कधीही मुक्त होऊ शकणार नाही. इतकी ताकद कुठल्याही पक्षाची आब न ठेवता आपल्या समाजासाठी करावंच लागतंय या उद्देशानं काही राजकीय नेते मंडळी असतील, या सर्वांनी मिळून आपल्या मराठा समाजाच्या या आंदोलनाला ताकद दिलेली असून मराठा समाज ही भविष्यात या नेत्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहील एवढी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पाठीमागे
साहेब.
जय शिवराय. आतापर्यंत 400 गाड्या पुढे गेलेल्या आहेत आणि मागून आणखीन एक 100 ते 150 गाड्या जाण्याचा अंदाज आहे. तर मंगळवेढा सकल मराठा समाजाची भावना आहे की आता मंगळवेढ्यातून जे मराठा बांधव गेलेले आहेत ते आरक्षण भेटल्यानंतरच माघारी येणार आहेत. तोपर्यंत मुंबई न सोडण्याची भूमिका मराठा बांधवाची आहे. तर अशा प्रकारे इथून ज्या गाड्या गेलेल्या आहेत त्या आझाद मैदानापर्यंत जाण्याचं सर्वांचं नियोजन झालेलं आहे. तसंच यामध्ये भरपूर मंगळवेढा शहरातील जे नेते मंडळी आहेत, आमदार साहेब आहेत, अनिल सावंत आहेत, आणखी जे काही नेते मंडळी त्यांचं भरपूर सहकार्य ह्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये लाभलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.